नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं Rudra and Rasika vlogs या मराठी youtube चॅनलमध्ये. आज आपण बनवणार आहोत ब्रेड पॅटिस एक युनिक आकारामध्ये. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. उकडलेले बटाटे, कोथिंबीर, हिरवी मिरची, अद्रक, कढीपत्ता आणि लसूण. कढईमध्ये दोन चमचे किंवा दोन पळी तेल घ्या. तेल तापल्यावरती त्यामध्ये मोहरी, थोडं जिरं, कढीपत्ता आणि तयार केलेलं वाटण. चांगलं परतून घ्यायचं तेलामध्ये. त्यानंतर थोडी हळद टाकायची. चांगलं परतून झाल्यानंतर त्यामध्ये उकडलेला बटाटा स्मॅश करून टाकायचा. चांगलं मिक्स करून घ्यायचं बटाटा आणि नंतर त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं. चांगलं मिक्स करून घ्यायचं. भाजी तयार झाल्यानंतर एका प्लेटमध्ये काढून घ्यायची. दोन कप बेसन पीठ घ्या. एक चमचा मिरची पावडर टाका, अर्धा चमचा हळद, चवीनुसार थोडं मीठ. चांगलं मिक्स करून थोडं थोडं पाणी घालून बॅटर चांगलं मिक्स करून घ्या. बॅटर चांगलं मिक्स करा. ब्रेडचे दोन पीस करून घ्या.
एका ब्रेडचे चार भाग करून घ्यायचे. ब्रेडला थोडी भाजी लावायची, त्यावरती दुसरा ब्रेड ठेवायचा. बेसन पिठामध्ये मिक्स करून तळून घ्या. तेलामध्ये चांगलं तळून घ्या. साठी खाण्यासाठी तयार आहे ब्रेड पॅटिस, एक एक युनिक आकारामध्ये. बघू शकता आपण एक युनिक आकार.